महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मोसादने कशी केली अदानींच्या शत्रूचा पर्दाफाश करण्यास मदत? How Mossad helped expose enemies of Adani. Sputnik इंडियाच्या बातमीचा हा मतळा आहे. ही बातमी म्हणजे मोठा गौप्यस्फोट होता. भारतातला काँग्रेस पक्ष, त्याचे नेते Rahul Gandhi यांच्यावर टाकलेला तो आरोपांचा बॉम्ब होता. पेहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6:56 स्पुटनिक इंडियाच्या संकेतस्थळावरून तो बॉम्ब फोडण्यात आला. स्पुटनिकच्या धैर्य माहेश्वरी नामक वार्ताहरानं दिलेली ती बातमी मोठी खळबळजनक होती. ती सांगत होती की काँग्रेसचे नेते Rahul Gandhi हे किती देशद्रोही आहेत, ते कसे मोदी आणि अदानी यांच्या विरोधात कटकारस्थान करीत आहेत. बरं, ते यात एकटेच नाहीत, आपल्याकडील हिंदुत्ववादी नेते आणि पत्रकार आणि जल्पक हे सातत्याने ज्यांची ज्यांची नावे घेत असतात त्या सगळ्यांच्या साथीने राहुल हे अदानींच्या विरोधात काम करीत आहेत. म्हणजे त्यात आहेत America चे माजी राष्ट्राध्यक्ष Joe Biden यांच्या प्रशासनातले महत्वाचे नेते आणि America तील डीप स्टेट. हे डीप स्टेट म्हणजे America तील बडे उद्योजक झालेच तर CIA, FBI आदी गुप्तचर संस्थांतील काही गुप्तचर यांची गुप्त संस्था आणि अर्थातच George Soros. त्यांचे नाव घेतल्याशिवाय आज कोणतीही कटकाल्पनिका सुफळ संपूर्ण होऊ शकत नाही. तर अशा सर्वांना सोबत घेऊन या Rahul Gandhi यांनी काय केले, तर त्यांनी America तील Hindenburg research या गुंतवणूक सल्लागार कंपनीच्या लोकांच्या साहाय्याने मोठे षडयंत्र रचले आणि मग त्यातून आला अदानींच्या विरोधातला तो सुप्रसिद्ध हिंडेनबर्ग अहवाल. ही बातमी प्रसिद्ध होताच लगोलग आपल्याकडच्या माध्यमांनी ती उचलली. त्यावरून त्यांचा त्यांचा एळकोट सुरू झाला. आता यावर आपल्या दोनच प्रतिक्रिया असू शकतात. एक म्हणजे ज्यांना आपण बालिश म्हणत होतो ते Rahul Gandhi हे फार हुशार नेते आहेत, एवढे की अत्यंत चलाकीने ते कटकारस्थाने करू शकतात असं म्हणायचं, किंवा मग विचारायचं की आरोपांचा पुरावा काय, की काय नेहमीप्रमाणे ही सुद्धा एक फेक न्यूज आहे. हे जाणण्यासाठी पहिल्यांदा आपण स्पुटनिक इंडियानं नेमकं काय म्हटलंय ते पाहणं आवश्यक ठरेल. तर मित्र हो, या बातमीच्या मुळाशी आहे हिंडेनबर्ग अहवाल. ही America तील एक गुंतवणूक सल्लागार कंपनी आहे. तिनं 24 जानेवारी 2023 रोजी अदानींच्या विरोधात एक अहवाल जाहीर केला. तो अहवाल म्हणजे अदानींच्यावरचा आरोपपत्रच होतं. अदानी समूहानं केलेली फसवाफसवी त्यात तपशीलवारपणे उघड करण्यात आली होती. या अहवालाने जगभर खळबळ माजली. अदानींचे शेअर्स गडबडले, त्यांना अब्जावधी रुपयांचा तोटा झाला. विरोधी पक्षांनी, त्यात ही Rahul Gandhi हे आघाडीवर होते, या प्रकरणावरून मोदी सरकारला घेरले.
संयुक्त संसदीय समितीद्वारे चौकशीची मागणी केली. मोदी ते मान्य करणे अशक्यच होते. उलट अदानींना राष्ट्रभक्तीचे प्रमाणपत्र देत अवघी ट्रोल सेना म्हणजे जलपक सेना त्यांच्या पाठीशी उभी करण्यात आली. अदानी अंकित माध्यमांच्या तर अंगातच आल्यासारखं झालं. सर्वांनी मिळून Rahul Gandhi यांना घेरलं आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर स्पुटनिकचं हे आरोप असलेलं बातमीपत्र प्रसिद्ध झालेलं आहे. या बातमीचं सार असा आहे की अदानींनी इस्रायली कंपनीशी करार करून तेथील हैफा बंदराचे अधिग्रहण केले. हा 1.2 बिलियन डॉलरचा करार होण्याच्या काही आठवडे आधी हिंडेनबर्गचा अहवाल आला. त्या करारासाठी जी बैठक झाली त्यात इस्रायलचे पंतप्रधान Benjamin Netanyahu उपस्थित होते. ते गौतम अदानींना म्हणाले, हा अहवाल तुमच्या व्यवसायासाठी अत्यंत धोकादायक आहे, तो हो ना? त्यावर अदानी उत्तरले, अजिबात नाही, तो पूर्णतः खोटा आहे. नेत्यानाहू म्हणाले, हो, आम्हाला वाटलेच की तो बनावट आहे, पण तुम्हाला जरी तो धोकादायक वाटत नसला तरी आम्हाला काळजी करायला हवी. त्याने तुमचे बळ कमी झाले तर त्यामुळे केवळ हा बंदराचा व्यवहारच कोलमडणार नाही, तर आम्ही भारताबरोबर जे जे उभारले आहे ते सर्व कोसळून पडेल. यानंतर नेत्यानाहूंनी अदानींना आश्वस्त केलं की इस्रायल आपल्या मित्रांचं संरक्षण करतो, आम्ही यात नीट काळजीपूर्वक लक्ष घालू. एवढंच नाही तर नेत्यानाहू यांनी हिंडेनबर्ग अहवाला इस्रायलवरचा अप्रत्यक्ष हल्ला आहे असं सुद्धा म्हटलं. अदानींच्यावरील आरोप हा इस्रायलवरचा अप्रत्यक्ष हल्ला वाटला नेत्यानाहूंना. बघा, स्पुटनिकच्या बातमीतच हे सर्व संवाद आहे. आता हे त्या बातमीदाराला कोणी सांगितलं तर सूत्रांनी. या सूत्रांनी हेही सांगितलं की अदानी नेत्यानाहू भेटीनंतर काही दिवसातच मोसादने हिंडेनबर्गच्या जागतिक जाळ्याविरोधात मोहीम सुरू केली. तिचं नाव ऑपरेशन झेपेलिन. किती काव्यगत न्याय साधलाय मोसादने या नावात. बघा, झेपेलिन हा पहिल्या महायुद्धाच्या काळात वापरण्यात आलेल्या लंब गोलाकार प्रवासी विमानांचा प्रकार. तर हिंडेनबर्ग हे झेपेलिन प्रकारचे एका जर्मन प्रवासी विमानाचे नाव. यासाठी मोसादनं झोमेट म्हणजे ह्युमिंट आणि केशेट सायबर ॲप हे विभाग कामास लावले. ही नावे आणि त्यांची माहिती विकिपीडियावर सहज उपलब्ध आहे. या ऑपरेशन अंतर्गत मोसादने इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांच्या संगणकाचे सर्व्हर हॅक केले. हिंडेनबर्गचे संस्थापक आणि अन्य पदाधिकारी यांच्यावर नजर ठेवली आणि त्यातून काय समोर आलं तर बातमी सांगते, चळवळे वकील म्हणजे ज्यांना आपण आंदोलनजीवी वकील म्हणतो ते, पत्रकार, हेज फंड्स आणि राजकीय नेते यांचा या प्रकरणातील सहभाग समोर आला.
त्यातील अनेकांचे बायडेन प्रशासन, अमेरिकी डीप स्टेट आणि George Soros यांच्याशी असलेले संबंध ऑपरेशन झेपेलिनच्या 353 पानी फायलीतून समोर आले. एवढेच नव्हे तर राहुल गांधींच्यावरही मोसाद नजर ठेवून होती आणि त्यातून हे सारे समोर आले की अदानी आणि मोदींना हानी पोहोचवण्यासाठी Rahul Gandhi हे हिंडेनबर्गच्या संस्थापकाशी समन्वय साधून होते. या बातमीचे जे बातमीदार आहेत त्यांच्याकडे मोसादच्या काही चॅट्सची माहिती असल्याचे दिसते, कारण बातमी सांगते की मोसादच्या चॅट्समध्ये Rahul Gandhi यांचा उल्लेख कडवट घराणेशहा, बेटर डायनास्ट असा करण्यात आलाय. या घराणेशहाला काही पाश्चिमात्य माध्यमे, भारतातील विरोधी पक्षातील काही नेते हेही मदत करीत होते. सोरोस तर होतेच, पण अलीकडे America तील एक संस्था ट्रम्प टोळीच्या निशाण्यावर आहे, तिचं नाव USAID, तीही यात होती. तिने पाश्चात्य माध्यमातून तसेच organised crime and corruption reporting project म्हणजे OCCRP यांच्या माध्यमातून अदानींच्या विरोधातील नॅरेटिव्ह पसरले जावे यात महत्वाची भूमिका बजावली. तर येणे प्रकारे ट्रम्प आणि मोदी आणि नेत्यानाहू आणि अदानी यांचे जे जे विरोधक गणले जात आहेत त्या त्या सर्वांनी Rahul Gandhi यांना सहाय्य केले असे या बातमीतून दिसतं. हेरगिरी, डीप स्टेट, बडे उद्योजक, देशद्रोह, अवघा मसाला ठासून भरलेली बातमी आहे. यात कुठे दिसत नाही ते फक्त पुतीन यांच्या Russia चे नाव. पण याचा अर्थ असा नाही की Russia या प्रकरणात कुठेही नाही. उलट Russia चा तर स्पुटनिक इंडियाने दिलेल्या या बातमीशी फार जवळचा संबंध आहे. sputnik india ही भारतात काम करणारी वृत्तसंस्था. तिच्या मातृसंस्थेचं नाव स्पुटनिक. Russia तील रोजेया सेगोदन्या या माध्यम कंपनीद्वारे ती चालवली जाते, पण तिच्यावर नियंत्रण आहे ते रशियन सरकारचं. 10 नोव्हेंबर 2014 रोजी तिची स्थापना झाली. खरे तर नाम बदल झाला, तत्पूर्वी या संस्थेचं नाव होतं नोहोस्ती. नोहोस्ती या शब्दाचा अर्थ आहे बातमी. ही मुळात सोव्हिएत Russia च्या KGB या गुप्तचर संस्थेची फ्रंट होती. KGB तर्फे राबवण्यात येणाऱ्या ऍक्टिव्ह मेजर्समध्ये तिची महत्वाची भूमिका असे. ऍक्टिव्ह मेजर्स याचा अर्थ Russia च्या परराष्ट्र धोरणास साह्यभूत ठरतील अशा गोपनीय कपट कारवाया. त्यात बनावट कागदपत्रे, अहवाल तयार करणे, माध्यमातून आपल्याला हवी ती माहिती पेरणे, अपमाहिती पसरवणे या गोष्टींचाही समावेश आहे. त्या काळात नोहोस्ती भारतातही सक्रिय होती. त्याची काही उदाहरणं परकीय हात या पुस्तकात येतात. तर 2013 मध्ये Russia चे अध्यक्ष Bladimir Putin यांनी ही संस्था बंद केली. तिची मालकी रोजिया सेगोदन्याकडे सोपवली. तिचे स्पुटनिक असे नामांतर केले. आता ती पुतीन यांच्या भूराजकीय धोरणांना अनुकूल असा लोकानुबोध म्हणजे नरेटिव्ह तयार करणे अपमाहिती म्हणजे चुकीची माहिती, खोटी माहिती पसरवणे अशी महत्त्वपूर्ण कामे करते. स्पुटनिक हे पुतीन यांचे प्रोपगंडा हत्यार असल्याचे आता लपून राहिलेले नाही. वेळोवेळी तिचा पर्दाफाश झालेला आहे. कोविडच्या महासाथीच्या काळात पाश्चात्य जगतात निर्माण झालेल्या अनेक षडयंत्र सिद्धांताचे मूळ स्पुटनिकमध्ये असल्याचे उघड झाले आहे. युक्रेन हा देश नाझींच्याद्वारे चालवला जातो अशा कटकाल्पनिकाही या स्पुटनिकच्याच. तिच्या अशा कारवायांच्यामुळे 2022 मध्ये युरोपियन युनियनने तिच्यावर बंदी घातली. फेसबुक, ट्विटर आणि युट्यूबने तिच्यावर निर्बंध लादलेले आहेत. एवढेच नाही तर स्पुटनिक आणि रोजिया सेगोज्ञा या कंपनीची अन्य रेडिओ, टीव्ही माध्यमे यांनी America च्या 2024च्या अध्यक्ष निवडणुकीत हस्तक्षेप केल्याचे, अमेरिकी नागरिकात फूट पडावी यासाठी चुकीची माहिती पसरवणे, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्याने खरे भासतील अशा बनावट चित्रफिती वा ध्वनिफिती निर्माण करणे असे अनेक उद्योग केल्याचे उघड झाले आहे. आणि त्यामुळेच 4 सप्टेंबर 2024 रोजी America च्या डिपार्टमेंट ऑफ ट्रेझरीने या माध्यम संस्थांच्यावर निर्बंध लादले. तर अशा या Russia साठी काम करणाऱ्या स्पुटनिकची शाखा भारतात खुलेआम काम करीत आहे. एरवी परकीय हात, डीप स्टेट यांचे येता जाता नाम स्मरण करणारी माध्यमे त्याविषयी मूग गिळून गप्प आहेत. कदाचित त्यांच्या टूलकिटमध्ये स्पुटनिकचा समावेश नसावा. या अशा Russia संचलित प्रोपगंडा माध्यमाने दिलेली बातमी आता आपल्याकडील अनेक माध्यमे चालवित आहेत. चुकीची माहिती किंवा अपमाहिती मोहिमात तेच तर अपेक्षित असते. इस्रायल आणि मोसादवर अनेक भारतीयांची श्रद्धा आहे हे स्पुटनिकच्या प्रोपगंडाकारांना चांगलंच माहीत असणार. त्यामुळे काही सत्यांच्या आवरणाखाली असत्य आणि अर्धसत्यांची चलाख पेरणी करून त्यांनी हे बनाव वृत्त बनवल्याचे दिसते. मोसादच्या सूत्रांनी म्हणे माहिती दिली. त्यांनी पंतप्रधानांच्या बैठकीतील संवाद जसे तसे सांगितले. अदानींच्यावरील हल्ला इस्रायल वरील अप्रत्यक्ष हल्ला वाटला. मग मोसादने म्हणे पित्रोदांचा संगणक हॅक केला, Rahul गांधींच्यावर नजर ठेवली. हिटलरच्या माइन काम्फमध्ये महासत्य, बिग लाय नावाची एक संकल्पना आहे. तुम्ही जेवढे प्रचंड खोटे बोलाल तेवढा लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील, कारण लोकांना वाटेल की कोणी एवढा खोटारडेपणा कसा काय करू शकेल. तेव्हा जे बोलतायत त्यात काहीतरी तथ्य असणारच. हेच तत्व या बातमीत दिसते. Russia च्या ऍक्टिव्ह मेजर्सचा, फेक न्यूजचा हा एक उत्तम मासला आहे. धन्यवाद.